नमस्कार, युवाराज्य न्यूज चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज अ, जय सौभाग्यवती जयश्री जयस्वाल मॅडम यांची मुसळधार पावसानंतरची शिव महापुराण कथेतून प्रतिक्रिया आपल्याला बघण्यात येत आहे. ही विशेष मुलाखत युवाराज्य न्यूज चॅनलचे संपादक अजित पाटील यांनी घेतलेली आहे. पाहूया युवाराज्य न्यूज लाईव्हशी बोलताना सौभाग्यवती जयश्री जयस्वाल मॅडम काय सांगितले.
Yuvarajya रोचनामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. देशभरामध्ये प्रसिद्ध असलेले पंडित प्रदीपजी मिश्रा यांची शिवपुराण कथा कालपासून नांदेडमध्ये सुरू झालेली होती. अ, कालचा दिवस हा चांगल्या रीतीने चांगला या ठिकाणी होता, पण रात्री अचानकपणे पावसाचे प्रमाण जे वाढलं होतं त्यामुळे या ठिकाणी प- ह्या मैदानाचं जे वातावरण आहे ते बिघडलेले आहे. या ठिकाणी लोकांनी येऊ नये असं आवाहन या ठिकाणी प्रशासन करत आहे. या ठिकाणी बघू शकतो की आपल्या ठिकाणी पोलीस बांधव देखील मोठ्या प्रमाणात आहेत, पण या ठिकाणी कालच्या पावसामुळे एकंदरीत पूर्णपणे या ठिकाणच्या जागेचं वातावरण हे बिघडलेलं आहे. आणि या ठिकाणी काही भाविक वर्ग आपल्याशी बोलण्यास उपस्थित आहे. त्या ठिकाणी भाविकांचा अजून जो ओढा आहे तो येत आहे. अ, या ठिकाणी काही महिला वर्ग आहे, अ, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. अ, ताई, काय सांगाल, एकंदरीत कशी सध्या परिस्थिती आहे, काय आवाहन करणार लोकांना?
बस अ, श्री शिवाय नमस्तुभ्यम, जय माता दी. मैं जायसवाल मैडम नांदेड़ से, माँ संतोषी हॉस्टल की संचालिका. ये सारा मेरा परिवार है, मेरे नंदे, मेरे बहनें, मेरे भांजिया, मेरी भाभी, मेरी बुआ, सभी लोग यहाँ पर आए वाले हैं और पिछले तीन दिन से माँ संतोषी हॉस्टल में इनका निवास स्थान रखा है. पूरे सात दिन ये शिव पुराण सुनने वाले हैं. लेकिन कल के बहुत बारिश के वजह से रात में तीन बजे तक बहुत पानी हुआ, पंडाल में पानी मत जमे वाला है. लेकिन जो ये शिव भक्त है, इनको कोई नहीं रोक सकता. चले उनको लगा पंडाल में नहीं तो बाहर से थोड़ा सा सुन ले, क्योंकि हमें कल ही मैसेज आ गया था कि दो दिन ऑनलाइन होने वाला है, कोई ने भी आना नहीं. लेकिन हमारी श्रद्धा है कि पंडित जी सात दिन तक पंडाल में रह के ही शिव शिव भक्तों को अ, आशीर्वाद देते हैं और क्या उनका प्रवचन बोले जाता है, तो कोई भी रुक नहीं सका था. और मैं इनकी सभी की अ, लाने ले जाने की व्यवस्था की है, तो इसलिए मुझे आना पड़ा. कोई निवेदन को हमने क्रॉस किया है, सभी ने सूचनाएं दी थी, हमने उसको फॉलोअप नहीं किया, इसलिए हम क्षमा मांगते हैं. और पूरी प्र, पूरी प्रशासन, पुलिस प्रशासन भी इसमें जुड़े वाली है. हम इनको नहीं सुन रही है नहीं, लेकिन हमको लग रहा है कि यहाँ से प्रदीप मिश्रा जी आएंगे और हमारे लड्डू गोपाल का आ, दर्शन लेंगे और हमारे लड्डू का गोपाल के वजह से हम हमें भी उनका दर्शन मिल जाएगा. यही उम्मीद रख के हम यहाँ खड़े वाले हैं. और सभी से मैं निवेदन करती हूँ कि जो भी सूचनाएं मिली है, यूट्यूब के जरिए हो, मीडिया के जरिए हो, वो फॉलोअप करो और दो दिन तक कोई ने भी यहाँ शिव पुराण सुनने मत आइए, घर से ऑनलाइन सुनिए. श्री शिवाय नमस्तुभ्यम. धन्यवाद भैया. बोलो भोलेनाथ भगवान की जय. हर हर महादेव. बोलो लड्डू गोपाल भगवान की जय. धन्यवाद.
आपण पाहू शकतो आपल्या परावं लागत आहे. हे आताच परिस्थिती परिस्थिती आपण बघू शकतो की अक्षरशः चिखलाचं मोठ्या प्रमाणात वातावरण आहे. या ठिकाणी पोलीस बांधव शासनाने आवाहन करत आहे की या ठिकाणी लो- अ, ला- लोकांनी येऊ नये. दोन दिवस हा कार्यक्रम. अ, सर, काय सांगाल, एकंदरीत कशी परिस्थिती सध्याची आहे आणि काय लोकांना आवाहन करणार?
तुमच्यातर्फे काय आवाहन करणार?
बजाइए.
देखील आव्हान आहे की या ठिकाणी ओके, येस येस
मला अधिकार नाही. भाऊ, तुम्ही मीडिया बोलायला चूक होते, मीडिया घेणं बी आहे.
येस येस बघू शकतो की या ठिकाणी अक्षरशः मोठ्या प्रमाणात चिखलाचं वातावरण झालेलं आहे आणि या या पावसाच्या कालच्या वातावरणामुळे जे प्रसिद्ध शिवपुराणकार शिवपुराण महाकथाकार जे आहेत पंडित प्रदीपजी मिश्रा यांची शिववाणीतून, रसाळवाणीतून लोकांना या ठिकाणी ह्या ठिकाणी जवळपास लाखो नागरिक जे आहेत त्या ठिकाणी शिवपुराण कथेसाठी वेगवेगळ्या गावातून या ठिकाणी या कथेसाठी आले होते. या कथासाठी रात्री या ठिकाणी अचानक मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झाला आणि रात्री या पावसामुळे अक्षरशः लोकांची धावपळ उडाली. तरी आयोजकांच्या वतीने ह्या ठिकाणी लोकांना सुखरूपपणे व्यवस्था करण्यात आली, राहण्याची पूर्णपणे व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली होती. आणि आता हे आपण या ठिकाणचं क्षेत्र जे मुख्य आहे, असं सांगण्यात येते की ही कथा पूर्णपणे सात दिवस पार पडणार आहे, याच्यामध्ये कुठे खंड होणार नाहीये. तरी भाविक भक्तांनी आपल्या घरूनच लाईव्ह या कथेचं प्रदर्शन पाहावं असं देखील आवाहन करण्यात येत आहे.